हा हा.
तसे सारखे डोळे मारते मला.
हो तुला.
हा.
अगो बाया.
आता पाहिलं असेल एवढी उंची
टकमक का हिच्याकडे पाहत आहे.
सारखे टकमकीच्या का पाहत असेल.
टकमका पाहते हा, डोळे लावून पाहते.
हा हा हा. डोळे लावून पाहत असेल.
हा.
मावशी कुठे आहे आमच्या काका?
हा.
एकदा दाखवच आम्हाला.
तुमच्या काका ना तेव्हा तिकडे शूटिंग काढते, तेव्हा
हा हा, दाखव पटकन.
हा ते
शूटिंग काढते सारखी, जसे
ये तोंड बांधेल ये
ते नटू भाऊ,
आले ते सारखी शूटिंग काढते.
ये.
ते शिवराचं पाहुणं लय नटू पारे ते.
हा.
अगं काही कशी बोंबलं ती वाखळ.
नाही का?
नाही नाही, ते नाही, ते हिचे मिस्टर आहे.
ते हिचे मिस्टर आहे.
हा.
तू ओळखल्या नसतील नीट पाय तोंड बांधले त्यांनी.
हा मिस्टर म्हणजे
चोरून चोरून फोटो काढते तेव्हा तोंड लपवून.
हा.
इंस्टाग्रामला टाकायचं आहे ते,
हा का?
काय? हा हा हा.
इंस्टाग्रामला.
मावशी हे आमचे काका आहे का?
हो. हा
हा.
तू तर आज लय जोड भारी शोधलाय.
हे आमचे काका आहे का?
मग उंचीला उंच.
चादर
मग तुझ्या इथं जावई कुठे आहे?
हा.
तुझ्या इथं जावई
मग तो कोण आहे?
एकच झालं वाखळ, एक तिचा नवरा तिच्या इचा जावई एकच झालं ते.
मग इथे सासूचा पोरे कुठे आहे?
हिच्या सासूचा पर्याय ते एकच झालं ते.
म्हणजे अशी तीन तीन नवरा आहे तिला.
हा? अगं तिच्या सासूचा पर्या, तिच्या आईचा जावई आणि तिचा नवरा एकच झालं ते.
हा हा, असं आहे का?
मग
मग मराठीत सांगायचं ना.
इंग्लिश चालू होतं का? येतो इंग्लिश चालू होतं का वाखळ? हा, नॉनसेन्स.
नॉनसेन्स.
काय वाजलं?
अगं एकच झालं ते.
हो एकच झालं का?
हा.
मावशी
हो
हा.
म्हणजे आमचे काका.
हो.
हा
वा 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 वा. तू आम्हाला परवाच्या दिवशी तर वेगळेच काका दाखवले आणि आता तू इकडे वेगळे काका दाखवू राहिली, हे कसं काय?
दुसरे दाखवले ना बाई, दर कार्यक्रमाला नवीन नवीन काही झंझट आहे
हा ना, नेमकं काय आहे झंगाटे का काय नेमकं का?
रोज काका बदली ते.
मग
म्हणजे रोज काका बदली ती काय डोक्यावर पडली का चादड?
हा. मग
म्हणजे सखाराम केला का
तुकाराम
तुकाराम गेला, सखाराम गेला,
तुकाराम केला का? म्हणजे हे सारखं चालूच आहे का तुझं?
यांचा नंबर पाठी पाचला आहे.
कशी म्हटली
यांचा नंबर कधी आहे?
पाठी पाचला.
म्हणूनच म्हटलं मावशीची तब्येत एवढी का, एवढी का?
एवढी का? बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे,
हा.
रोज न वेगळा नवरा केला का खायला वेगळं,
खायला भेटतो मग
हा.
सगळं वेगळं, बरोबर आहे का नाही?
मग
हा
म्हणून सुधारली वाखळ
हा.
काय
म्हातारे.
हा.
अय चादड, किती सुंदर नवरा शोधलाय आज तू.
किती सुंदर आहे.
उंचीला उंची, रंगाला रंग,
उंचीला उंची, रंगाला रंग.
मिशी मिशी
हा.
उंची थोडी कमी उंची. अगं वाखळ तू वेगळंच पाहते का?
मग हा
अगं कोणी जात आईवर,
आईवर,
हा
कोणी जात फुईवर,
भुईवर.
हा
ही गेली बापावर, म्हणून तिला मिशी.
म्हणून मिशी. वा
हा.
<laughs> पोरी हो, किती सुंदर जोडाला जोड आहे,
हा.
जोडे जोडे रंगाला रंग, उंचीला उंची.
रंगाला रंग, उंचीला उंची, किती सुंदर जोडा.
आहा.
जसं आई मायलेकराचा जोडा,
अय माहिती
अरे
आई काय हा नवरा बायकोचा जोडा तेच म्हणत होते, पण
नवरा बायकोचा. हा.
माय
ती मायलेकराचा आला.
हा.
मावशी काकाचा एखादा सुंदर नाव घे पटकन.
हो हा नाव घ्या ना बाई.
नाव घेऊ?
एवढा सुंदर जोडा, एखादा नाव घे पटकन.
घेऊ का नाव?
हा.
हा मग
काय नाव आहे रे तवाला?
नवरीला असं म्हणते का?
नवऱ्याला आर्य तुर्य करते का चादर?
ते पुईचे, मी मामाची.
हा म्हणजे तुम्ही अच्छा अच्छा मामा फुईचे.
हा ना बाई काय माहिती का,
हा.
हा हा हा.
लव्ह मॅरेज.
लव्ह मॅरेज.
अगं मामा फुलचे म्हटल्यावर मग अरे तुरे करीत असेल, केलं तर काय फरक पडतो?
मामा फुलचे माने. हा,
मग मग
मामा फुलचे त्यांच्या वयामध्ये जास्त अंतर नाही,
मामा फुलचे नाही.
जास्त अंतर नाही,
बरोबर आहे की नाही
हा
बरोबर आहे.
मावशी?
हा, मी दुसरीला
ते पहिलीला तर तू,
मग ही दुसरीला होती,
कायम वरून,
ते पहिलीला तर तू,
मी कायम
दुसरीला,
आणि ते दुसरीला तर तू,
वरतून वरच्या वर्गात तिसरीला.
तिसरीला कायम पुढंच, कायम वरूनच, माग नाही,
म्हणजे कायम पुढंच का? अशी मांग नाहीच का?
अजिबात नाही.
वरूनच.
हा
त्यांच्या वरूनच.
मावशी किती सुंदर तुमचा जोड आहे,
हा, किती सुंदर.
वा वा.
बरोबर आहे का नाही?
मग
हा,
म्हणजे काकाच्या पुढंच राहायची
काकाच्या पुढंच.
पुढंच राहायची
आणि तू काकाला अरे तुरे करती, म्हणजे मामा फुलचे,
हा, आमच्या वयात फारसं अंतर नाही,
एकाच घरात.
फारसं अंतर नाही. ते असे भीतीला धरून मुतायचे
फारसं अंतर नाही.
हा
हा, काय ते अमृत मुतत होते का?
तेव्हा तू प्यायची. अगं तिच्या मम्मीला, अगं
इतकं बाई. हा
मम्मीचं नाव कधी?
मम्मीला मम्मीला
हा का
माझ्या मम्मीला.
मी वयाचा अंतर सांगायचे लगेच शी वाखळ कोणी कुठंच बोंबलं ती.
हा
दुसरंच वाटलं.
अगं ती जेव्हा अशी भीतीला धरून मुतायचे तेव्हा ही प्यायची.
हा,
ऐ
अगं मम्मीला मम्मीला
माझ्या मम्मीला.
म्हणजे असं वयातलं अंतर
मम्मीला दूध प्यायची असं सांगत होते मी.
हा
बरोबर आहे.
मावशी एखाद्या काकाचं सुंदर नाव घे पटकन,
हा,
नाव घे, नाव घे.
नाव घेऊ का?
घे ना बाई घे ना.
नंदू, नंदू भाऊ.
तू का म्हणून जळते मानावर?
अगे मावशी, घे माझ्या काकाचं नाव.
कुशाल मानावर नाव घेते.
अगं मला माहितीये, कॉलेजला आम्ही संगच होतो,
कसं काय?
हा,
अगं तू कुठून आली मध्ये?
ते माव लाईन मारायची.
हा, हे काकाचं नाव पटकन.
म्हणून शायरट झाली का?
बगीचा में बगीचा, बगीचा में बंदर,
बगीचा में बगीचा, वा याच्या सारखा.
म्हणजे वांदर.
बंदर तुझ्यासारखं काळ.
बंदर म्हणजे माकड.
बगीचा में बगीचा, बगीचा में बंदर, नंदू पाटील इतने सुंदर कि मेरे दिल के अंदर.
बगीचा में बगीचा, बगीचा में बंदर. वा वा वा.
अगं चालेल, अगं देवा धर्माची घे ना अशी भीती गेलं नाव ना घेऊ, चांगलं घे एखादा.
हात भरून बांगड्या.
काय म्हणून राहिली ती?
काय म्हणली?
हात भरून भांगड्या म्हणे.
अगं मग बरोबर आहे बाय.
अरे हात भरून नाही, हात भरून,
अरे हात भरून नाही, हात भरून म्हणली.
हात भरून का तेव्हा चांगलं मग मला पडसाय खाणार.
हात भरून हात भरून. तेच सांगत होती मी. अगं तेच सांगत. हा काय म्हणली मावशी?
काय हात भरून बांगड्या, हात भरून बांगड्या.
हा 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 हा
हात भरून बांगड्या, माग पुढे टिचक्या.
हा
वा रे वा.
मागे पुढे ठिचक्या
मी जाते जागरणाला, यांना घरी लागत गुचक्या.
हा जाशील मसन काही खाली नाही इड.
गुचक्या गुचक्या.
गुचक्या का लागत असतील.
हा हा छान आहे छान आहे छान आहे छान आहे.
अजून घेऊ का?
लय भारी नाव घेतलं.
मस्त नाव घेतलं. अगं देवा धर्माचं नाव घ्यावं सुंदर एखादं.
देवधर्मच घेऊ.
हा उभी होती अंगणात,
उभे होते अंगणात, नजर गेली आकाशात, नंदू पाटलांचं नाव येतं भारताच्या नकाशात.
हा
वा रे वा. बायांना हात.
तुला दुसरं असं काही सापडत नाही का? अगं जुना माता माझ्या माता मावल्या किती सुंदर नाव घ्यायच्या.
कशा ग?
गंगेच्या तीराला नाग नागाची वस्ती,
वा रे वा.
हा निघालीची नागिन. अगं मी उखाणं घेऊ राहिली चादर.
असं आहे का?
हा गंगेच्या तीराला नाग
हा,
नाग नागिनीची वस्ती
नागिनीची वस्ती आणि
हा हा,
पेक्षा माझ्या आवशी मिळू दे जास्ती.
माझ्यापेक्षा माझ्या पती राजाला आयुष्य मिळू दे जास्ती.
वा वा.
असे सुंदर सुंदर माझ्या माता मावल्या नाव घ्यायच्या. तुझे चालले दिल के अंदर काय माकडाचं बंदर काय काय काय
पाय ना माग पुढं.
हा
लावून ठेवलंय वाख.
नाही
म्हातारे येड्यावानी करू नको.
हा हा
आज वारात वार ग.
गुरुवार.
ए मावशी, आज वारवार गुरुवार, मथुरेचा बाजार जाय, दूध घ्यायचं बाजार जायचंय.
हा हा गुरुवार. बर.
मुताईच्या बाजाराला जायचंय.
कशाच्या?
मुताईच्या बाजाराला आपल्याला जायचंय.
अय अय अय.
मथुरेच्या.
हा, मथुरेच्या बाजाराला आपल्याला जायचंय.
हिचा आहे ना पगार
हा
हा.
मावशी, मथुरी बाजारी जायचंय.
हा हा हा.
एक एक मुलीला विचार, नवऱ्याच्या नावाने शिंगार केला काय, विक्रीला घेतलं तरी काय मावशी?
बर बर बर.
विचारलं पाहिजे.
हो मग.
काय
काय झाले तर मेळ्यामध्ये तू शानी एवढ्या पोरी तुला घेऊन जायच्या आणि सांभाळून आणायच्या, त्याच्यामुळे तुला विचारलं पाहिजे.
हा. हा हा हा. हो
काय झालं तर तुझ्या जबाबदारीच्या काम मावशी.
हो मग विचारलं पाहिजे. हो हो हो. चला एक नंबर
एक नंबर कोण आहे?
तूच आहे ना डवळी.
ए डवळी, डवळी का?
मग तू डवळी नाही, कवळी कवळी रे.
आता माझ्या हप्त्यापासून फार लवली लावायला लागली का? एवढी
कवळी म्हटली ती, कवळी
हा हा
डवळी झाली का?
कवळी म्हटली ती.
कवळी म्हटली का?
कवळी.
हा, आता माझा नंबर काय सांगू मावशी,
हा हा तुझा नंबर एक नंबर. बाजारला जायचं माल काय घेतला काय नाही.
अगं लय गरिबीची परिस्थिती.
तुझी
हा,
किती गरिबीची परिस्थिती.
अगं लय काय गरिबी, दाग दागिने मावत नव्हते, इतकी काय गरिबी होती.
हा तुझी.
हा, ते नकली होते ना, त्याच्यामुळे नकली होते.
हा हा
मग मी काय केलं माहिती का?
काय केलं?
नेसताना साडी कोणती नेसली?
कोणची गाव?
बीरबीर भावरा, बीर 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 भावरा.
काय बीर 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 भावरा.
हा, विक्रीला माल घेतला ना,
आणि विक्री लाग काय ग?
काय घेतला?
विक्रीला माल घेतला ना,
काय घेतला?
काय घेतला?
तुझ्या नवरा
अगं तुझ्या नवरा, तुझ्या नवरा ठेव वाख.
तुझ्या इथं कुठं नेवजव ठेवला का?
येडी हळद
येडी हळद, आंबे हळद.
अकेला वाईट करतात, मग चालले बाजारात विकायला घेऊन.
जाळ करा.
चल दोन नंबर.
हा आली आली 2 नंबर पण आहे ना मावशी.
ये ना बाई.
इकडे वाखोर.
ही दोन नंबर आहे का?
हा,
2 नंबर ही आजीचा 2 नंबर.
म्हणजे
माझ्या तब्येतीवरून कळत नाही का दोन?
हा हा 2 नंबर आजीचा.
ही गवळण दोन नंबर आहे आणि हिला दाढी कस काय गवळणी?
ए
अगं तरी तसंच का? अगं ती बापाव गेली, बापाव.
कोणी? हा,
हा ही पण बापा गेली का?
हा हा हा.
असं बर.
हे काय सांगू मावशी आत्या तुला का मावशी आत्या, मी का गरीब गावड्याची नार, दुबळा माझा संसार ग मावशी मावशी.
आ हा हा दुबळा संसार.
मला सासू सासऱ्याचा धीराचा नंदाचा खूप सासरू होतो मावशी.
आ हा हा. खूप सासुरास होतो.
माझा नवरा काय करतो?
काय करतो?
मला आत घालतो आणि खूप मारतो मावशी.
ए
ए मावशी, हिचा नवरा हिला हात घालून का मारितो?
काय करतो? आ का मारितो?
लय खोडीची ही.
तुला काय माहितीये का?
काय ग?
अगं ही रोज गोधड्या वल्ल्या करते.
ही ना
ए गोदड्यावरती काय गोदडीत मुतती का?
नाही तर काय,
नाही
मग
तुला काय माहिती गोदडीत मोती?
मग ती वल्ल्या का राहते?
हिला माहिती माझ्या गोदड्या कावाला.
का वल्ल्या राहते ग?
लाल.
असल मुता तिची पिंटी मुतली असेल.
ए
पिंटी मुतून मुतून किती मुतणार आहे?
अरे
चमच्याभर.
हे रोजचे रोज धरोळचे धरोळे वाळू घालील राहते.
त्याच्यामुळे तिचा नवरा हिला आत घालून मारतो काय?
हा बरोबर आहे.
हा.
मग बरोबर आहे ना.
असं नाही करायचं
अरे तसं नाही.
मग
बाई.
मग कसा ग?
शालू नेसले बाई मी लोकाचा.
हे भिकारी दिसत आहे.
घरचा नव्हता का तुला?
हा
मी गरीब बाई आहे.
तू भिकारीच आहे.
आज का सगळ्या गरीबच आहे का?
हा
हा, सगळ्या गरीब घरच्या.
बर.
शालू नेसले बाई मी लोकाचा, दागिना घातला बिगर बोकाचा मावशी.
आहा ए,
ए मावशी,
बिगर बोकाचा.
ए मावशी, खरं सांग, मी एवढीचे एवढी झाली
औ. काय ग? हा.
आंबाडीची बांबाडी झाली.
हा.
पण हा बिगर भोगाचा दागिना मी कधी पाहिला सुद्धा नाही
ए तुम्हाला माहिती,
नाही ना?
आणि माझ्या स्वप्नात सुद्धा नाही, कधी वापरला सुद्धा नाही मावशी.
नाही, मी पण नाही घातला का?
तुम्ही आताच्या पोरी, तुम्हाला बिगर बोकाचा दागिना माहिती नाही.
हा.
आहा
नाही, अजिबात नाही.
आम्ही जुन्या बाया काय करायचो?
काय करायच्या?
काय कराय?
सकाळी सकाळी गोरत
बिगर बोकाचा दागिना इसकटून सांग जरा, वाखळ इसकटून सांग जरा, आम्हाला ऐकू दे कोणता आहे नेमका.
हा
तेच सांगू राहिले ना.
ते
सांग पटकन.
सांग लवकर.
सांगते ना,
मी जुनी बाई आहे.
हा, थोडं दमाना सांग.
ही लय जुनी बाई आहे. मग
हा.
सकाळी सकाळी गोरत मुहूर्तावरती उठायचे.
काय?
गोर्र कधी मुताला तू कधी उठायची म्हणे गोर्र मुतल्यावर.
ए गोर मुतल्यावर नाही.